नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. एक महत्त्वपूर्ण आनंददायी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी भेट. कोणती मोठी भेट मिळणार, काय मिळणार, कशी मिळणार या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. गुड न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार ही मोठी भेट. समोर आली नवीन अपडेट. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. गुड न्यूज, कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी भेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. हे बातमीचे शीर्षक असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली. हिवाळी अधिवेशनात घेतला जाणार ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात निर्णय. सर्व कर्मचाऱ्यांना दिलासादायक बातमी. वित्त विभागाकडून प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर. कर्मचारी होणार मालामाल. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लवकरच एक मोठी भेट मिळणार आहे. विभागाकडून सरकारला प्रस्तावही प्राप्त झाला आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या प्रस्तावावर फडणवीस सरकार लवकरच निर्णय घेणार आहेत. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून सादर करण्यात आला आहे. यावर हिवाळी अधिवेशनाच्या काळात लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. खरे तर नुकताच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्याचा निर्णय घेतला होता. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आधी पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत होता. दरम्यान ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये केंद्रातील सरकारने महागाई भत्ता त्रेपन्न टक्के निर्णय करण्याचा निर्णय घेतला. याबाबत निर्णय ऑक्टोबर महिन्यात झाला असला तरी त्याची अंमलबजावणी ही जुलै पासूनच करण्यात आली. अर्थात ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचा महागाई भत्ताची रक्कम फरकाची देखील मिळाली. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात ती वर्ग करण्यात आली. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाल्यानंतर राज्य राज्य सरकार किंवा महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्के करणे अपेक्षित होते. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मात्र हा निर्णय प्रलंबित राहिला. पण आता या राज्यात नवीन सरकार अस्तित्वात आले आहे आणि कालच नव्या सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार पूर्ण झाला आहे. काल नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून आजपासून हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू झाले आहे. या दरम्यान नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या संदर्भात त्रेपन्न टक्के होणार असे खात्रीलायक वृत्त आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. यामध्ये तीन टक्क्याने वाढ करून त्रेपन्न टक्के होणार आहे. याबाबतचा निर्णय हिवाळी अधिवेशनाच्या काळात होण्याची शक्यता असली असली तरी देखील ही अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासूनच होणार आहे किंवा अंमलात येणार आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पगारासोबत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या सहा महिन्याच्या महागाई भत्त्याची फरकाची रक्कम सुद्धा या ठिकाणी दिली जाणार आहे. यामुळे नवीन वर्षात कर्मचाऱ्यांची सुरुवात चांगली होईल असे दिसते आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच फेब्रुवारी महिन्यात जानेवारी दोन हजार पंचवीस चे वेतन राज्य कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे आणि या वेतनासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्याचे वेतन अदा करण्याचे पत्र अगोदरच निर्गमित झाले आहे. या पत्रात डिसेंबरचा निधी लेखा शीर्षक कोषागार यांना प्राप्त झाला आहे. हा निधी त्रेपन्न टक्के महागाई भत्ता समाविष्ट केलेला नसल्यामुळे या अधिवेशनात भत्त्याच्या वाढीच्या संदर्भात निर्णय घेतला न गेल्यामुळे जानेवारी पेडीन फेब्रुवारी या महिन्यात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या वाढीचं चा रक्कम अदा करण्यात येईल असे बोलले जात आहे. अशी माहिती खास सूत्राकडून प्राप्त झाली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.